आजचा हा आमदार अपात्रताचा विषय लोकशाहीतला सर्वात मोठा विषय आहे एकनाथ शिंदेसाहेबाने जी उठावाने जी क्रांती केली होती जे पक्ष असं समजत होते की एखाद्या पक्षाच्या म एखाद्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी जर पक्षामध्ये काही करायचा प्रयत्न केला करा तर त्याचं आयुष्य आपण खतम करू शकतो त्याला त्याचा आपण जीव आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून त्याचा जीव घेऊ शकतो त्याचं राजकीय कार्यकाळ समाप्त करू शकतो ही त्या सगळ्या उठाव करणं म्हणजे अशा प्रकारची कारवाई करणाऱ्या पक्षाच्या सगळ्याच नेत्यांना ही फार मोठी चपराग या ठिकाणची आहे की गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून ज्या माणसांनी आपला परिवार सोडून हा एक एक मोठं काम राज्यामध्ये उभं केलं राज्याचे मुख्यमंत्री ते झाले आणि त्यांना पक्षातून काढणं त्यांना जीवाशी मारणं हे जे काही घाणट षडयंत्र ज्या उभाटाच्या लोकांनी मागच्या काळात केले होते आज या ठिकाणी नियमाने त्यांना प्रचंड मोठी चपराक बसलेली आहे अतिशय खालच्या पातळीवरचे आरोप त्यांनी आमच्या सगळ्या आमदारांवर केले साहेबांवर केले अतिशय आपण बोलू शकत नाही असे आरोप त्यांनी या ठिकाणी केले पण आज सगळ्या आरोपांना कायदेशीर उत्तर या ठिकाणी मिळालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा खूप मोठा विजय आमचा झालेला आहे याचा सकारात्मक परिणाम राज्यातल्या राजकारणावर होईल पुढच्या काळामध्ये अशा प्रकारे पक्षातल्या लोकांना संपवण्याचा घाट कोणी खालणार नाही अशी मोठी चपराक या निर्णयाने मिळालेली आहे तुमच्यावर वेळोवेळी गद्दार हा शिक्का लावण्यात तुम आला तुम्हाला हिनवण्यात आलं काय म्हणून आता हे सगळे हिन हिनवाचे प्रकार गद्दाराचे प्रकार आता हे सगळे कायद्याने ठेचून काढलेले <laughs> आता पक्षामध्ये आमचे तर काय अपात्र झाले नाही पण त्याच्यात चौदा लोकांचं काय होईल आता हे सांगण्याची आवश्यकता नाही कारण त्यांचा प्रतोद बेकायदेशीर आहे त्यांचा व्हीप बाईक बेकायदेशीर आहे त्यांच्या आमदारांनी केलेला गट बेकायदेशीर आहे म्हणून आता त्यांच्या चौदा आमदारांना शंभर टक्के घरी बसावं लागणार आहे हे मात्र शंभर टक्के खरं आहे आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी हा घाट रचला आज सगळं उलटी उलटा त्यांचा हा पासा पडलेला आहे आता ते एकच बंबलतील जसा त्यांनी मागे निवडणूक आयोगावर आरोप केला सुप्रीम कोर्टवर आरोप केला तसा आता यांच्यावर ते आरोप करतील की यांचे सगळा निर्णय परंतु सत्य स्वीकारला ते आज तयार नाही शेवटी संविधान आहे संविधानाच्या चाकोरीत जे काही आयुध अध्यक्षांना आहेत त्या आयुधांच्या आधारे हा निकाल राज्यामध्ये झालेला आहे आणि तो शंभर टक्के हे उभाटाचे लोक मान्य करणार नाही परंतु ते कायद्याने सगळ्या लोकांना मान्य केलं पाहिजे उद्याचा महाराष्ट्र कसा असेल आजच्या निकालानंतर राजकीय परिस्थिती काय असेल उद्याच्या महाराष्ट्र ज्या ज्या लोकांनी आमच्या लोकांना संपूर्णचे घाट त्या ठिकाणी घातला होता आता काळाने त्यांच्यावर तो घाला उलटा केलेला आहे ते लोक भविष्याच्या राजकारणातच बाद होणार आहेत आता त्यांना म्हणजे चिन्ह तर आमचं कायम झालंच आहे पक्षही आमचा कायम झालाय आहे पण आता पुढचा जो काही पक्ष आहे हा मात्र हा दिशाही या ठिकाणी होणार आहे